आता मतदान प्रक्रिया जवळपास संपत आली आहे, अर्धा तास शिल्लक आहे. काय एकंदरीत तळवडे मतदारसंघात तुम्हाला काय वाटतं?
अतिशय उत्तम असं वातावरण आहे आणि चांगला प्रतिसाद महायुतीच्या सर्व उमेदवारांना मतदारांनी दिलेला आहे. आणि एक गोष्ट निश्चित सांगतो की महायुतीचे तिन्ही उमेदवार यांना चांगलं यश प्राप्त होईल आणि तळवडा पंचायत समितीला परत एकदा सभापतीपदाचा मान इथे महायुतीच्या माध्यमातून मिळेल.
बाहेरचा म्हणून जे काही चर्चा जोरात झाली की बाहेरचा उमेदवार बाहेरचा बाहेरचा म्हणून जे हिनवण्यात आलं विरोधकांकडून, स्वकीयांकडूनही टीका झाली, या टीकेला मतदार कसं उत्तर देतील असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, आम्ही मेरिटवरती निवडणूक लढवायचं असं सर्वांनी ठरवलं आणि विकास आणि ह्या ह्या मतदारसंघातील चारही गाव, त्या चार गावांच्या अनुषंगाने त्याची असलेली सर्वांगीण विकासाची भूमिका, ही भूमिका घेऊनच आम्ही मतदार राजापर्यंत पोहोचलो आणि त्याच मुद्द्यावरती स्टिकअप राहायचं हे आम्ही ठरवलं. कन्स्ट्रक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह मेरिट याच विषयावरती आम्ही ही पूर्ण निवडणूक लढवलेली आहे.
आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघ हा तुमचा बालेकिल्ला आहे आणि पर्यटनदृष्ट्या, विकासाच्या दृष्ट्या आणि सावंतवाडी तालुक्याच्या विकासाचं केंद्र म्हणून भविष्याकडे पाहिलं, आंतरराष्ट्रीय दर्जाचं केंद्र विकासाचं होईल असं त्याकडे पाहिलं जात आहे. त्या मतदारसंघाची स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत काय होईल असं वाटतं?
बघा, निश्चितच तुम्हाला सांगतो, आंबोली आणि चौकुळ गेळे असेल, पर्यटनदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण असा भाग आहे आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून एक फार मोठा ड्रास्टिक डेव्हलपमेंट इथे होईल आणि आम्ही सर्वजण महायुती म्हणून त्या सर्वांसाठी आम्ही प्रयत्न करू, एवढं मात्र नक्की. तिथे त्या मतदारसंघामध्ये आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढतोय. आम्ही सर्व प्रोटोकॉल पाळून मैत्रीपूर्ण लढत लढलेली आहे, पण शेवटी मतदारांचा कौल हा पूर्ण जिल्ह्यामध्ये डॉमिनेटिंग असा महायुतीच्या बाजूने असेल हे मात्र नक्की.
इथे पंचायत समितीला सभापतीचा उमेदवार इथे आहे, शिवसेनेने दिला आहे आणि महायुतीचा उमेदवार आहे आणि त्याला परस्पर अपक्षांची मोठ्या प्रमाणात कडवं आव्हान इथे उभं केलं आहे. सभापतीची तुमच्या शिवसेनेचा महायुतीचा उमेदवार आहे आणि जिल्हा परिषद शिवसेनेचे या भागाचे नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं?
अपक्षांनी आव्हान उभं केलं आहे हे असं फक्त कुणाला वाटतं हे मलाही माहीत नाही. मतदारांना तर वाटतच नाही, आम्हालाही वाटत नाही, कारण मतदारांनी ठरवलंच होतं महायुती हेच आमचा विकास करू शकतात आणि ह्यांच्या बाजूनेच आम्ही राहणार, म्हणून सगळ्यांनी फक्त सभापती ज्या ज्या उमेदवार आहेत सुष्मिता जाधव यांना निवडून देण्यासाठी, आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार संदीप गावडे जे असतील ह्यांना निवडून देण्यासाठी अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
तुमच्या वडिलांची प्रकाश परब हे नाव तळवडेमध्ये एक वेगळं पद्धतीत विकासाच्या दृष्टीने घेतलं जातं, एक विकासाचा पुरुष म्हणून बघितलं जातं. त्याचा काय इम्पॅक्ट महायुतीला होणार आहे यावेळी?
100%. त्यांनी पूर्ण आपलं आयुष्य या गावासाठी, या पंचक्रोशीसाठी, या तालुक्यासाठी आपलं अर्पण केलं. प्रत्येकाच्या घराघरापर्यंत त्यांनी विकास पोचवला. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवायचा मी प्रयत्न करतोय, त्यांची शिकवण घेऊन पुढे जायचा प्रयत्न करतोय आणि नक्की अजूनही प्रकाश परब हे नाव प्रत्येकाच्या मनात आहे आणि ते असंच खुलत राहणार आणि त्याच्यासाठीच मी काम करत राहणार.
पंकजराव, तुम्ही सभापती म्हणून काम केलं आहे, या मतदारसंघाला पुन्हा एकदा सभापतीपद मिळेल का महायुतीला?
मिळेल, 100%.
जिल्हा परिषदला तुम्ही एक खंदे समर्थक म्हणून जिल्हा परिषदचा या मतदारसंघात प्रचाराची धुरा सांभाळली आणि त्याचं तळवडे आणि
भाजपा महायुती म्हणून आम्ही एक प्रामाणिकपणे काम केलं आहे आणि त्याची 9 तारखेला तुम्हाला आम्ही निकाल देऊ आणि तो आम्ही विजयोत्सव असणार आणि गुलाल आम्हीच उधळणार.